राहिलेल्या सर्व शेतकरी बांधवाला नम्रतेची विनंती आहे. काळ्याची मानित बारीक सेवा करणारा बळीराजा शेतकरी बांधव यांच्यासाठी भव्य आणि दिव्य आयोजित हे प्रदर्शन आणि या प्रदर्शनामध्ये नामंदी पटकन समजाईल राहील.
साधा ती आहे ना काय?
जाय जुळू काय?
आजचं जुळूकचं ग साधा ती गट आणि जुळूक एकत्र आहे काय?
नाही नाही नाही, वेगळा वेगळा.
वेगवेगळा आहे. जुळूक पण वेगळा आहे.
वेगळा आहे.
मंडळी, आजच्या प्रदर्शनामधलं अजून एक विशेष गोष्ट म्हणजे सहा दाती आणि जुळूक हे दोन्हीही गट वेगवेगळे पाहायला मिळणार आहेत मंडळी.
काल काल पहिला बसला
हो काय? कुठल्या प्रदर्शनामध्ये?
इथं महाविवारीला.
अहो, आपल्या माघवारीला.
हम्म. पहिला बस.
तुमचं नाव सांगा.
तानाजी राजाराम नागणे.
तानाजी राजाराम नागणे, गाव महूद.
महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
Phone number?
अठ्ठ्याण्णव तेवीस एकाहत्तर शहाऐंशी एकसष्ट.
धन्यवाद मालक.
Khillar Maharashtrachi Shaan.